नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं पुन्हा ठिकाणी स्वागत आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत जे विद्यार्थी बी कॉम फर्स्ट इयरपासून फायनल इयर व एम कॉमचे विद्यार्थी आहेत, अशा सर्वांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ नवीन बघत असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थ्यांच्या परीक्षा आता सध्या सुरू आहेत आणि काहींच्या परीक्षा डिसेंबर महिन्यामध्ये आहेत, काहीच्या नोव्हेंबरमध्ये आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ. तुम्ही जर बॅकलॉगचे विद्यार्थी असाल किंवा रेग्युलरचे विद्यार्थी असाल आणि तुम्हाला अकाउंट, स्टॅटिस्टिक, इन्कम टॅक्सच्या विषयामध्ये अडचण निर्माण होत असेल तर आपलं ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं, तो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. सगळ्यात पहिला डाउनलोड करून घ्यायचं ॲप्लिकेशन नवदीप कॉमर्स क्लासेसचा प्ले स्टोअरवरून. त्यामध्ये बी कॉम पार्ट वनपासून तर एम कॉमपर्यंतचे सर्व व्हिडिओ आपण या ठिकाणी लाय रेकॉर्डेड स्वरूपामध्ये दिलेले आहेत. सोप्यात सोप्या पद्धतीनं परीक्षेला परीक्षेला अनुसरून कशा पद्धतीनं परीक्षेमध्ये प्रश्न टाकले जातात आणि त्याचं उत्तर कसं शोधायचं याचे सर्व आयडिया आपण सोप्या भाषेमध्ये दिलेले आहेत. ज्या जो विद्यार्थी झिरो लेवलला असेल की ज्याला काहीच येत नसेल अशा विद्यार्थ्यांना सुद्धा जर आपली बॅच घेतली तर त्याला बऱ्यापैकी या ठिकाणी मार्क्स मिळू शकतात. त्यामुळं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि तुमच्या वेळेचं हे बघून तुम्ही एक आठ दिवस जरी तुमची परीक्षा राहिलेली असेल, इवन तीन चार दिवस जरी परीक्षा राहिलेली असेल आणि तीन चार दिवस जरी तुम्ही दोन तीन युनिट जरी कव्हर केले तर तुमचा विषय या ठिकाणी चांगल्या मार्कानं निघू शकतो. तर तुम्हाला या ठिकाणी हे कोर्सेस आहेत, ॲप्लिकेशन आहेत, ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्यासोबत यूट्यूबची लिंक दिलेली आहे, यूट्यूबवरती तुम्ही डेमो लेक्चर आपले बघू शकता. काय अडचण असेल तर माझा नंबरसुद्धा दिलेला आहे, हा नंबर जो आहे या नंबरवरती तुम्ही मला संपर्क साधू शकता. तसेच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा दिलेली आहे, तिथून तुम्ही लिंक डाउनलोड करू शकता. पुन्हा जर तुम्ही व्हिडिओला आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.